छत्रपती संभाजी महाराज विकी कौशल येसुबाई भोसले रश्मिका मंदान औरंगजेब अक्षय खन्ना हंबीर राव आशुतोष राणा सोयराबाई दिव्या दत्ता कवि कलश विनीत कुमार सिंह जीनत उन निशा बेगम डायना पेंटी, रायजी मालगे संतोष जुवेकर गणोजी शिरके सारंग साठे कानोजी शिरके सुरवत जोशी सोमाजी आलोकनाथ अन्नाजी दत्ता किरण करमरकर एसाजी कंक प्रदीप रावत वरुण बुद्धदेव छत्रपती राजाराम महाराज दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राइब करा